जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त भव्यदिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, आज जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर व पिंटूशेट मोडक वडके यांचा सुंदर रूपक कॉकटेल सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मधून सेमीला सुट्टा निकाल घेतो, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंपेतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मथुर व कॉकटेल प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.